नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अधिक सुलभ, सुकर व पारदर्शक करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in हे वेब पोर्टल चालू केलेलं आहे. ह्या वेब पोर्टलवर सर्व लाडक्या बहिणींनी येत्या दोन महिन्यामध्ये ई केवायसी करून घ्यावी, जेणेकरून आपले दर महिन्याचे लाडक्या बहिणीचे हप्ते हे वेळेच्या वेळी खात्यामध्ये पडतील व आपल्याला पारदर्शकता राहील. फक्त लाडकी बहीण योजनाच नाही, तर इतरही महिला सक्षमीकरणासाठीच्या आपल्या देवाभाऊंनी आणलेल्या योजनांचा लाभ सुद्धा आपल्या लाडक्या बहिणींना घेणं सोपं होणार आहे, सोयीस्कर होणार आहे. म्हणून आज तमाम देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींना मी विनंती करते की आपण लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in ह्या वेब पोर्टलवर लवकरात लवकर ई केवायसी करावी. धन्यवाद.